रोहा बदलतोय. रोहा बदलण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने जास्तीत जास्त मतदान उद्या करण्याचं आवाहन आपण इथे उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांनी करायचं आहे. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर शासनाच्या वेगवेगळ्या योजना घराघरात राबवण्यासाठी, त्याच पद्धतीने रोहेकरांसाठी चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध करण्यासाठी, त्याचप्रमाणे कुंडलिका नदीचं खऱ्या अर्थाने स्वच्छतेबाबत लक्ष देण्यासाठी आणि अनेक नवीन प्रश्न घेऊन, नवीन व्हिजन घेऊन आपल्याला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार जिथे धनुष्यबाण, जिथे कमळ असेल तिथे आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्यांनी त्या उमेदवारांना आपल्याला जिंकून आणायचं आहे. खऱ्या अर्थाने आज निवडणुका प्रचाराचा आज सांगता या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे होणार आहे. अनेक मान्यवर इथे आपल्याला चांगल्या पद्धतीने संबोधित करतील. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता फक्त एक निश्चित सांगून जातो की सर्वसामान्य कुटुंबातील अनेक उमेदवार आज या निवडणुकीला सामोरे जात आहेत. नगराध्यक्ष म्हणून शिल्पाताई आहेत आणि त्यांना चांगल्या कामाचा अनुभव आहे आणि आम्ही नवखे जरी असलो तरी आम्हाला सामाजिक कार्याचा अनुभव आहे. काही जण म्हणतात की अरे नवीन आहे, नवीन काय करणार आहे. मला काही जणांना विचारायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की लग्न ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस सुद्धा आपण नवीनच असतो. तर हे हा प्रश्न, हा विचार त्या विरोधकांपर्यंत पोहोचवा. नौका असलो, नौके उमेदवार असले तरी अनुभवी असतील, कामाचे असतील, चांगल्या चेहऱ्याचे असतील, स्वच्छ चेहऱ्याचे असतील, कोणताही डाग नसेल आणि हेच रोहेकरांना आपल्याला चांगल्या पद्धतीने शेवटच्या आजची रात्र आणि उद्याचा संपूर्ण दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने मतदारांना बाहेर काढायचं आहे आणि रोहे रोह्याच्या नवीन विकासासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. एवढंच बोलून मी थांबतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या स्वप्नातलं भारत, आत्मनिर्भर भारत आपल्याला खऱ्या अर्थाने इथे निर्माण करायचा आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ असतील आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, खासदार धैर्यशीलदादा पाटील असतील, हे संपूर्ण टीम, महेंद्र शेठ असतील, प्रशांत दादा असतील आणि संपूर्ण व्यासपीठावरील सर्व मंडळी आपल्या सेवेसाठी निश्चितपणे हजर असतील. काही विरोधकांचे आता धाबे दणाणलेले मत शेवटचा दिवस अपप्रचार सुरू होत आहे की मतदान करताना आपल्याला दिसतो, तर आता रात्री सर्व रात्री बसून ही रात्र वैराची आहे, रात्री बसून सर्वांना फोन करा, सर्वांना सांगा की मतदान तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस ते कोणाला दिसत नाही आणि जर असं असतं तर निवडणुका झाल्याच नसता. तर या प्रकारे जास्तीत जास्त रोहेकरांनी, रोह्याच्या ग्रामीण भागातील लोकांनी, रोह्यातील शहरातील नागरिकांना सांगा आणि चांगल्या पद्धतीने मताधिक्य होईल असा प्रयत्न करा. एवढंच म्हणून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.